दिनांक पंचवीस सप्टेंबर रोजी रात्री सुमारे नऊ वाजेच्या दरम्यान दैनिक सार्वमतचे संपादक अनिल कोळसे यांना कळनगर शिवारातील बीड जिल्ह्यातील काही लोकांना जमावाने मारहाण झाल्याची माहिती मिळाली. त्यांनी पोलीस उपनिरीक्षक गणेश वाघमारे यांच्याकडून माहिती घेत असताना संबंधित तक्रारीबाबत माहितीचे चित्रीकरण मोबाईलवर करत होते. त्याचवेळी पोलीस शिपाई राहुल यादव यांनी पत्रकार कोळसे यांच्या दिशेने रागाने येऊन मोबाईल हिसकावण्याचा प्रयत्न केला. यावरही न थांबता त्यांनी गलिच्छ शिवीगाळ व धमकीचे सूर लावत अंगावर धावून जात भर पोलीस ठाण्यात गुंडागर्दी केली. या घटनेला पोलीस कर्मचारी सूरज गायकवाड व बाळासाहेब शेळके यांनी अडवून हस्तक्षेप केला, तरीही यादवांचा राग काही कमी होत नव्हता. पत्रकार गेले माझ्या टिंबटिंब असे शब्द वापरून गुंडागर्दी केली. पोलीस ठाण्याच्या आवारात घडलेल्या या प्रकारामुळे पत्रकार संघटना आक्रमक झाली असून घटनेचे सीसीटीव्ही फुटेज तातडीने उपलब्ध करून देत यादव या पोलीस कर्मचाऱ्याला दाखल करून तात्काळ निलंबित करण्याची मागणी पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांना निवेदन देऊन सांगितले. सदर प्रकाराचे सीसीटीव्ही फुटेज तपासून कारवाई करण्यात येईल असे पोलीस निरीक्षक ठेंगे यांनी पत्रकारांना आश्वासन दिले. यावेळी ज्येष्ठ पत्रकार विलास कुलकर्णी, संजय कुलकर्णी, प्रसाद माईट, गोविंद फुनगे, सुनील रासने, मनोज साळवे, रियाज देशमुख, आकाश येवले, श्रीकांत जाधव, संजय ससाने, संपादक अनिल कोळसे, शरद पंचारणे, ऋषिकेश राऊत, सोमनाथ वाघ, अशोक मांडलिक, आयुब पठाण, कर्णा जाधव, सतीश कुलसौंदर्य, दीपक साळवे, सागर दोंदे, विलास गिरे, समर्थ वाघचौरे अधिक पत्रकार उपस्थित होते. यावर संबंधित पोलीस कर्मचाऱ्यांवर निलंबनाची कारवाई न झाल्यास पत्रकार संघटनेमार्फत तीव्र स्वरूपाचे आंदोलन छेडण्यात येईल असा इशारा त्यावेळी देण्यात आला. अहिल्यानगर जिल्हा प्रतिनिधी नवनाथ उल्हारे.